विद्यार्थ्यांनी टिळा टिकली लावू नये, हातामध्ये धागा किंवा बांगड्या घालू नयेत, अन्यथा शिक्षा होईल असा अजब फतवा कल्याणमधल्या शाळेनं काढलाय. संतापलेल्या पालकांनी शिक्षण विभागाकडे धाव घेतलेली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेकडून शाळेला नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे. लवकरच शाळेमध्ये जाऊन याची शहानिशा केली जाईल आणि त्यानंतर कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर कल्याणमधल्या एका नामांकित शाळेचा हा अजब फतवा आहे आणि तो सध्या वादाचा विषय ठरलेला आहे. शाळा प्रशासनानं विद्यार्थ्यांना कपाळावर टिळा टिकली लावू नये, तसंच विद्यार्थिनींनी हातामध्ये धागा बांधू नये, राखी बांधू नये यावर बंदी घालण्यात आलेली आहे.
घटनेबद्दल पहिला 26 तारखेला 26 ऑक्टोबरला बाहेरून कळलं, जेव्हा आमच्याकडे पत्र शिवसेनेच्या वतीने रुपेश भोईर साहेब यांनी दिलं मुख्याध्यापकांकडे. मुख्याध्यापकांनी त्यावेळेला त्यांना परिस्थिती समजून सांगितली की अशा प्रकारचं काही घडलेलं नाही. ज्या वेळेला मुख्याध्यापकांनी त्यांना हे सांगितलं, ते म्हणाले आम्ही काही दिवसानंतर येतो आणि आम्ही त्याच्यावरती इकडे विचारणा सुरू केली की असं काही कोणी शिक्षकांनी काही केलं आहे का. आता सर्वप्रथम पहिली गोष्ट ही आहे की शाळेने असा कुठल्याही प्रकारचा फतवा काढलेला नाही. जे फतवा फतवा करून ही गोष्ट अशी खूप मोठी आहे, तसं कोणी असेल फतवा त्यांच्याकडे तर आम्हालाच दाखवावा, that will be better. दुसरी गोष्ट म्हणजे शाळा ही सर्वधर्मीय शाळा आहे, इथे सर्व धर्माचे मंडळी आहेत. आत्तापर्यंत युनिफॉर्म हा एकमेव गणवेश हा एकमेव युनिफॉर्म असावा मुलांचा.
Zee 24 Taas.